Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने पुदिना आणि कोथिंबीर यूज करून कोलंबी फ्रायची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. प्रॉन्स क्रिस्पी रवा फ्राय बनवण्यासाठी आपण ह्या अर्धा किलो कोलंब्या घेतल्यात, अगदी फ्रेश आहेत, तुम्हाला बघूनच ते कळेल. नंतर तेल यूज करणार आहोत फ्राय करण्यासाठी. 1 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट, हाफ लेमन यूज करणार आहोत, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा हळद, 2 चमचे हा आमचा घरचा आगरी कोळी मसाला आहे. नंतर कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेतली आहे, पुदिना पण एकदम बारीक चिरून घेतलाय, 1 अंड, वाटीभर रवा आणि पाव वाटी आपण तांदळाचं पीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी ह्या कोलंब्या आपण साफ करून आणि स्वच्छ धुवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ह्या कोलंब्या आपण साफ करून स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुवून घेतल्यात. आता हा हाफ लेमन मी स्क्वीज करून घेते ह्याच्यावर. काहींना कोकम आगळ आवडतो, तो पण यूज करू शकता तुम्ही. लेमन स्क्वीज करून झालं का थोडं मीठ घालणार आहोत. आता ह्याला व्यवस्थित लिंबाचा रस आणि मीठ चोळून घ्यायचं आहे आणि एक 2 मिनिटासाठी आपण ह्याला असंच ठेवणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटं झालेत, हे बघा मिठाचं आणि लिंबाचं पाणी सुटलंय. आता हे पाणी आपण काढून घेणार आहोत. कोलंबीमधलं सर्व पाणी काढून घेतलंय. आता ह्यात चमचाभर आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट आपण ॲड केली आहे. आता 1 चमचा हळद, 2 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. हा नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर आणि पाव चमचा गरम मसाला यूज करू शकता. आता अगदी बारीक चिरून घेतलेला आपण पुदिना ॲड करणार आहोत, चमचाभरच ॲड केलाय आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ती ॲड करूया. आता ह्यात आपण एक अंड यूज करणार आहोत. आता ह्या सर्व वस्तू ह्या कोलंबीला व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. हे बघा, हे प्रॉन्स आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेत. एक 5 मिनिटासाठी ह्याला आपण रेस्ट करायला ठेवणार आहोत. 5 मिनिटं झालीत, प्रॉन्स आपण मॅरिनेट करून ठेवलेले. आता त्याला कोटिंग करण्यासाठी हा वाटीभर रवा घेते. नंतर त्यात पाव वाटी आपण तांदळाचं पीठ घेतले. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर ॲड केलं तरी चालू शकते, त्यांनी पण छान क्रिस्पी होतात.
गॅसवर मी ऑलरेडी हा तवा गरम करत ठेवलेला. ह्यात आता आपण सुरुवातीला 2च टेबलस्पून तेल घेणार आहोत. गरज लागली तरच आपण एक्स्ट्राचं तेल ॲड करणार आहोत. तेल ॲड करताना मी गॅसची फ्लेम हाय केलेली. आता कोलंबी सोडताना मी गॅसची फ्लेम मीडियमवर करते. मॅरिनेट केलेले हे एक एक प्रॉन्स आपण घेणार आहोत आणि ह्याला आपण हे बघा असं कोट करून घेणार आहोत तांदळाच्या पिठीने आणि रव्याने. असं कोट करून झालं की तेलावर आपल्याला हे सोडायचे आहेत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे त्याचा कलर चेंज होता कामा नये. आता ही दुसरी सोडते. अशाच पद्धतीने एक एक करून मी सर्व कोलंब्या सोडून घेते तेलामध्ये. हे बघा, सुरुवातीला मी हाफच कोलंब्या ह्या तेलामध्ये सोडल्या. आता गॅसची फ्लेम मी लोवरना मीडियमवर करते आणि हे आता आपण पलटून घेणार आहोत. सुरुवातीला जी प्रॉन्स आपण तव्यात सोडलेली ती उलटून घेणार आहोत. हे बघा, पलटवल्यावर तुम्हाला कळेल का किती छान क्रिस्पी आणि कलर पण बघा त्याचा. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व प्रॉन्स आपण पलटून घेणार आहोत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ह्या कोलंब्या फ्राय करताना मीडियमवरच ठेवायचे आहेत, म्हणजे छान क्रिस्पी बनतात. आता मागची बाजू पण अशीच फ्राय करून घेऊया 1-2 मिनिटासाठी. 1 ते 1.5 मिनिटं झालेत. हे बघा, आपण पलटून घेऊया. तुम्हाला बघू शकता तुम्ही की अगदी सुंदर असे हे आपले प्रॉन्स क्रिस्पी फ्राय करून झालेत. आता हे सर्व प्रॉन्स आपण पलटून घेतलेत. आता ह्या तव्याच्या आपण साईडला करून घेणार आहोत. हे म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल आणि उरलेले प्रॉन्स आपण ह्याच तेलात फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक एक करून उरलेले सर्व प्रॉन्स आपण ह्या तव्यात सोडलेत. साईडनी मी एक चमचाभरच तेल ॲड करते, कारण का पहिले प्रॉन्स फ्राय करतानाच तुम्ही बघितलं असेल का जास्तचं तेल ह्याला लागत नाही फ्राय करण्यासाठी. आता हे जे प्रॉन्स आपण मगाशी फ्राय करून ठेवलेले साईडला केलेले एक्स्ट्राचं तेल निघण्यासाठी हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
आणि हे उरलेले प्रॉन्स पण सुरुवातीला जसे आपण हे प्रॉन्स फ्राय केलेले तसेच फ्राय करून घेणार आहे मी. हे बघा, सेकंड बॅच पण आपली ही प्रॉन्सची फ्राय करून झाली आहे. ही पण मी ह्या तव्याच्या साईडला करून घेते, म्हणजे जे पण तुम्ही बघू शकता एक्स्ट्राचं तेल आहे ते व्यवस्थित निघालं जातं. आता हे फ्राय केलेले सर्व प्रॉन्स आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. आता हे फ्राय केलेले प्रॉन्स आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. स्टार्टर्स म्हणून ही रेसिपी तुम्ही घरी बनवू शकता, म्हणजे पार्टी वगैरे असेल तर किंवा कोण पाहुणे येणार असतील तर. आणि पुदिना आवर्जून टाका, कारण का पुदिना आणि कोथिंबीर ह्यात यूज केल्याने खूप छान फ्लेवर येतो ह्याला. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे प्रॉन्स रवा फ्रायची रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही पण ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे प्रॉन्स रवा फ्राय कसे झाले ते. जर तुम्हाला मी बनवलेले हे प्रॉन्स रवा फ्रायची रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.